अध्यक्ष होते यांचा हा नकली जो चेहरा आहे ना कधीतरी महाराष्ट्र आला पाहिजे कारण मराठा तरुणांचा ओबीसी तरुणांच भविष्य आंदोलन टाकण्याचं काम हे लोक सगळे करत आहेत अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय कालच्या बैठकीमध्ये न जाणं म्हणजे यांचे खरे चेहरे दिसलेले अध्यक्ष मोदय एका बाजूला तिथे तरुणांनी ओबीसी तरुणांनी बोलणार आणि जेव्हा चर्चा करणार झा की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या त्या घराघरामध्ये वाद निर्माण कर मला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे लोक बोलायचं आहे ते शांततेत बोलायचं आहे विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय त्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे तरी जाहीर करावं ना त्यांच्या लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इतरच मागणी करतात अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय यांचा हा नकली जो चेहरा आहे ना कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे मराठा तरुणांचा ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष मोदय म्हणून अध्यक्ष मोदय यांची